नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पाटील डक यांच्या वतीने नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील दूध वृत्तपत्र विक्रेते आणि शेतकऱ्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिरात या रेनकोट वाटपाचा कार्यक्रम पार पडलाय. पावसाळा सुरू झाला असून रेनकोट आणि छत्रीची गरज भासत असते. ही गरज लक्षात घेऊन विठ्ठल पाटील डक यांनी हा रेनकोट वाटपाचा उपक्रम राबवलाय. या कार्यक्रमात अडीच हजार रेनकोटचे वाटप करण्यात आले असून सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पाटील डक यांच्या या उपक्रमाला जी के न्यूजचा सलाम. सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पाटील डक यांनी ऐन पावसाळ्यात गरजवंतांची गरज लक्षात घेऊन हा उपक्रम राबवल्याने या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळ आणि काळानुसार गरजवंताच्या गरजा लक्षात घेऊन असे उपक्रम राबवल्यास खरोखरच समाजाप्रती ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आपल्या परी काम करणाऱ्या गरजवंतांना एक मायेची आणि मदतीची साथ मिळेल. Bureau report, G K news, Nanded.
Vitthal Patil मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आम्ही दूध विक्रेते आणि वृत्तपत्र विक्रेते यांना रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा मग गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले होते त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप मारावी म्हणून विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हाही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. आत्ता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि समाजातला जो शेतकरी राजा आहे, आज शेतकऱ्यांची परिस्थिती खूप हलाखीची आहे आणि शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून शेतकरी बंधूंनी म्हणजे प्रत्येकानेच दुधाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. मग हे दूधवाले शहरामध्ये असतील किंवा ग्रामीण भागामध्ये असतील, दूध वाटप करण्याचं काम करतात.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पावसाची किंवा उन्हाळ्याचं असेल, ह्या कुठल्याही ऋतूची तमा न बाळगता ते प्रत्येकाच्या घरामध्ये दूध पोहोचण्याचं काम करत असतात. आणि ह्याच आमच्या शेतकरी बांधवांचा, ह्या दूध विक्रेत्यांचा ह्या पावसापासून संरक्षण व्हावं किंवा त्यांच्या एक आरोग्याची काळजी म्हणून आम्ही या ठिकाणी रेनकोट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचबरोबर समाजातला दुसरा घटक म्हणजे वृत्तपत्र विक्रेता, तोही दूधवाल्याचप्रमाणे सकाळी उठून प्रत्येकाच्या घरापर्यंत वृत्तपत्र पोहोचण्याचं काम करत असतो. मग त्याही आमच्या बांधवांचं आरोग्याची काळजी घेऊन ह्या पावसापासून त्यांचंही संरक्षण व्हावं म्हणून त्यांनाही आम्ही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. तर अतिशय उदंड प्रतिसाद या कार्यक्रमाला आम्हाला लाभलेला आहे. जवळपास दोन ते अडीच हजार लोकांना आम्ही या ठिकाणी रेनकोट वाटपाचा आमचं लक्ष होतं आणि ते पूर्ण केलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.